पंढरपूर तालुक्यात भाविकांच्या बसचा आणि ट्रकच्या झालेल्या अपघातामध्ये लहान मुलासह महिलेचा मृत्यू झाला असून तेवीस जण जखमी झाले आहेत.
श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या बसचा आणि ट्रकचा पंढरपूर तालुक्यातील भटुंबरे इथं रविवारी सकाळी अपघात झाला. यामध्ये एक वयस्कर महिला आणि लहान मुलगा मृत्युमुखी पडला, तर तेवीस जण जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील कामशेत या गावातून भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेले होते. या दरम्यान भटुंबरे इथं भाविकांच्या बसची ट्रकशी धडक झाली. यामध्ये बेबाबाई सोपान म्हाळसकर वय पासष्ट राहणार कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे आणि जान्हवी उर्फ धनु विठ्ठल म्हाळसकर वय अकरा राहणार कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांचा मृत्यू झाला, तर इतर पंचवीस जण जखमी झालेत. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली. बसमधील मयत आणि जखमींना उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलं.